अवधुतचिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तभक्तांनी जर या जागेवर पाणी घातले तर स्वतः दत्तगुरू त्यांची काळजी वाहतील, त्यांची सर्व संकटातून मुक्तता करतील. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी दत्तगुरूंना आपण नमस्कार करूया. दत्तगुरूंच्या पावनचरणी अशी प्रार्थना करूया की तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहील व तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण होईल. तुम्हाला आम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, समाधान प्राप्त होईल अशी आपण प्रार्थना करूया. दत्तगुरूंना प्रसन्न करण्यासाठी आपण नेहमीच अनेक प्रकारे त्यांची उपासना करीत असतो. त्यांची कृपा आपल्यासाठी होण्यासाठी उपाय अनेक प्रकारे आपण पाहिले आहेत, परंतु दत्तगुरूंची कृपा होण्यासाठी आज आपण असाच एक उपाय पाहणार आहोत. यालाच आपण उपासना देखील म्हणू शकतो. चला तर मग पाहूया. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाणी घालण्याची जागा म्हणजे औदुंबर वृक्ष. औदुंबर वृक्ष हा दत्त संप्रदायातील एक विशिष्ट पवित्र मानला जातो, कारण औदुंबर वृक्षाला श्री दत्तात्रयांचे निवासस्थान मानले जाते. हा वृक्ष दत्तगुरूंचा अत्यंत प्रिय वृक्ष आहे. त्यामुळे जो कोणी औदुंबराच्या वृक्षाला पाणी घालतो त्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याच्या जीवनातील संकटे कायमची दूर होतात. औदुंबरला पाणी घालण्याची पद्धत पाहण्यापूर्वी आपण या वृक्षाला पाणी का घालायचे, त्याचे महत्त्व काय आहे ते पाहूयात. चला तर मग आपण औदुंबरला पाणी घालण्याचे महत्त्व पाहूया. 1. दत्तगुरूंची कृपा आणि संरक्षण मिळते. औदुंबर हा दत्तगुरूंचा अत्यंत प्रिय वृक्ष आहे. या वृक्षाची सेवा म्हणजे प्रत्यक्ष दत्तगुरूंची सेवा मानली जाते. जो कोणी श्रद्धेने औदुंबरला पाणी अर्पण करतो त्याच्या जीवनातील संकटे दूर होतात, मनशांती लाभते आणि त्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितृदोष आणि कुलदोष निवारण होते. धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितले आहे, औदुंबराखाली केलेले पिंडदान, तर्पण आणि दत्तोपासना ही पितृदोष निवारण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. काही कुटुंबामध्ये वारंवार समस्या येत असतील तर त्या निवारण्यासाठी आपण औदुंबराला पाणी घालणे आवश्यक आहे. आर्थिक समृद्धी आणि कर्जमुक्ती मिळते. दत्त संप्रदायातील अनेक साधू संत आणि महात्मे सांगतात की औदुंबर वृक्षाखाली श्री दत्तात्रय मंत्र जपल्याने किंवा श्री गुरुचरित्राचे पारायण केल्याने कर्जमुक्ती होते आणि आपली आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधारते. तसेच विशेषतः श्री गुरुदेव दत्त आणि दिगंबरा दिगंबरा shripad vallabh दिगंबरा हे मंत्र जपल्यास दत्तगुरूंची कृपा होते आणि धनप्राप्तीचे मार्ग सुकर होतात. शारीरिक मानसिक आरोग्य सुधारते. औदुंबराच्या झाडाजवळ राहिल्यास मन शुद्ध होते आणि शारीरिक व मानसिक आजारही दूर होतात. आयुर्वेदानुसार औदुंबराच्या पानांमध्ये, फळांमध्ये आणि झाडांच्या सालीमध्ये औषधी गुणधर्म आहेत.
वृक्षाच्या सानिध्यात राहिल्याने तणाव, डोक्याचे दुखणे, नैराश्य यावर सकारात्मक परिणाम होतो. घरातील नकारात्मकता दूर होते. ज्या घरामध्ये घराच्या आसपास औदुंबराचे वृक्ष आहे त्या घरात संतती सुख, वैवाहिक सुख आणि आध्यात्मिक उन्नती होते. कौटुंबिक सुख वाढते आणि जीवनात सकारात्मक बदल होतात. यावर कधीही संकट ओढवत नाही आणि दुःख आणि स्वप्ने, मानसिक अशांती आणि भीती अशी सगळंच दूर होऊन जातं. औदुंबराच्या झाडाखाली साधना केल्याने घरातील नकारात्मकता ऊर्जेचा नाश होतोच, मनशांती, आत्मिक समाधानसुद्धा मिळते, आध्यात्मिक साधनेला गती मिळते, जीवनातील अडथळे दूर होतात. जर घरात वारंवार वाद होत असतील आणि अडचणी येत असतील तर औदुंबर वृक्षाची सेवा करून सकारात्मकता आपल्या घरामध्ये निर्माण होते. आता आपण औदुंबरला पाणी घालण्याची योग्य पद्धत पाहूयात. स्नान करून शुद्ध मनाने भक्तिभावाने पाणी घाला. मनोभावे प्रार्थना करा. मंत्र जप करत पाणी अर्पण करा. श्री दत्तात्रये नमः. ओम द्रा दत्तात्रये नमः. दिगंबरा दिगंबरा shripad vallabh दिगंबरा हे मंत्र म्हणत औदुंबराला पाणी घालावे. शक्य असल्यास औदुंबराखाली दीपप्रज्वलन करावे. रोज किंवा गुरुवारी तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावल्यास अधिक शुभ फल मिळते. दत्तगुरूंची आरती, नामस्मरण करावे. शक्य असल्यास या पवित्र वृक्षाखाली श्री गुरुचरित्राचे पारायण करावे. श्री गुरुदेव दत्त हे नामस्मरण करत वृक्षाभोवती 7 किंवा 11 प्रदक्षिणा घालाव्यात. औदुंबर म्हणजे दत्तगुरूंचे सजीवच रूप असते. औदुंबर हा केवळ एक वृक्ष नाही, तर ते दत्तगुरूंच्या कृपेचे प्रतीक आहे. ज्या भक्तांनी जीवनात अनेक संकटे, आर्थिक तंगी, पितृदोष, मानसिक तणाव किंवा अन्य समस्या अनुभवल्या आहेत, अशांसाठी किंवा जे अनुभवत आहेत त्यांच्यासाठी अत्यंत श्रद्धेने, भक्तिभावाने आणि मुख्य म्हणजे अतूट विश्वासाने औदुंबर वृक्षाची सेवा करावी आणि त्यांनी पाणी घालावे. श्री दत्तगुरू हे भक्तवत्सल आणि कृपाळू आहेत. जो कोणी त्यांच्या नावाचा जप करतो, औदुंबराची पूजा करतो, त्याला ते कधीही रिकाम्या हाती सोडत नाहीत. त्यामुळे औदुंबर वृक्षाला पाणी घालणे म्हणजे प्रत्यक्ष दत्तगुरूंच्या चरणी आपली भक्ती अर्पण करणे होय.
आज आपण दत्तगुरूंना प्रसन्न करण्यासाठी काय करावे हे पाहिलं आहे. तर स्वतः दत्तगुरू आपली काळजी वाहतील यानुसार आपण काय करावे हे आपण पाहिलं. सर्व संकटातून कायमची मुक्तता होईल, आपल्याला सर्व संकटे दूर होतील म्हणून औदुंबर वृक्षाची आपण पूजा केली पाहिजे. तसेच तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री Swami Samarth. श्री गुरुदेव दत्त.